हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर 2-3 दिवस झाले व्लॉग बनवला नाही आहे, कारण असं थोडंसं डोकं वगैरे दुखत होतं आणि तब्येत थोडीशी बरोबर नव्हती. पुण्यावरून आल्यापासून ब्लॉग बनवलाच नाही. काल परवाचा पण तुम्ही ब्लॉग बघितला, तो पुण्यातला होता. तर मुंबईमध्ये येऊन आम्हाला 2-4 दिवस झाले. आणि जे नॉनव्हेजचे वगैरे जे व्हिडिओ होते तर ते श्रावण सुरू होण्याच्या अगोदरचे होते, जे की श्रावण सुरू झाल्यावर मी ते टाकले होते. कारण काही लोकांना असा गैरसमज व्हायला नको की श्रावण महिन्यामध्ये आम्ही नॉनव्हेज खातो. आम्ही श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाही, आम्ही पूर्ण श्रावण महिना पाळतो. पण ते श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच ते पिंकीने बिर्याणी वगैरे बनवली होती आणि त्याच्यानंतर मी श्रावण सुरू झाल्यावरती व्हिडिओ टाकले. एवढी माझी चूक झाली. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल की हे श्रावण महिन्यात खातात, पण नाही, आम्ही श्रावण महिन्यामध्ये खात नाही, आम्ही पूर्ण श्रावण महिना पाळतो. तर ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि काम वगैरे आज झालं सगळं. आज स्वयंपाक वगैरे पण मी दुपारीच केला, कारण खूप कंटाळा आला होता. त्याच्यामुळे म्हटलं की नको, खूप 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 कंटाळा आल्यामुळे म्हटलं की आता रात्रीचं आहे स्वयंपाक, म्हणजे असं आयडिया नव्हती काय की रात्रीपर्यंत राहील स्वयंपाक, पण नाही, मुलं दुपारी जास्त जेवण वगैरे केलं नाही, त्याच्यामुळे आता काही स्वयंपाक वगैरे करायचं नाही आहे. आणि आता बिग बॉस लागेल आणि कालचं बिग बॉस जे आहे तर ते मी आत्ता बघितलं थोड्या वेळापूर्वी. मी काल मला टाईम नसल्यामुळे, काल मी कुठे गेली होती, मी काल कुठे गेली होती का <laughs> मलाच माहीत नाही मी कुठे गेली होती.
कुठंच नाही.
मग बिग बॉस का बघितलं ना आपण?
बघितलं काल.
अगं तिथे गेलतीस की.
हां, मी माझ्या मैत्रिणीकडे गेलते, अक्षताकडे. हां, आत्ता मला आठवलं, मी तिच्याकडे गेलते. त्याच्यामुळे काल बिग बॉस बघितलं नाही. मग त्याच्यानंतर मग मी आज दिवसभर पण कामच होते सगळे, मग त्याच्यामुळे आत्ता पण बघितलं ना दिवसभरामध्ये. आणि मग ते आत्ता मी बघितलं, थोडा वेळ झाला असेल, अर्धा तास. कसलं भारी वाटलं ना मला. आत्ता म्हणजे काल शनिवारचं बिग बॉस बघून, विकेंडचा वार म्हणजे भाऊचा धक्का बघून असं भारी वाटलं ना. रितेश सरांनी जे जान्हवीला झाडलं ना चांगले, बरं वाटलं जरा. कारण कसं ना, ह्या निक्की झालं, परत जान्हवी झालं, या लोकांना अजिबात अक्कल नाही आहे की बाबा मोठ्यांना कसं बोलायचं किंवा आपल्यापेक्षा मोठे आहेत ते त्यांना कसं बोलायचं, काय बोलायचं, अजिबात नाही. त्याच्यामुळे अशी झाडले ना, खरं भारी वाटलं माहिती बघून. <laughs> मला असं वाटतं मला झोप पण चांगली येईल बघितल्यामुळे ते, कारण जे तिला बोललेत ना, कारण कसं माहिती आहे, तिला बोलणं पण गरजेचं होतं, कारण ती कशीही बोलते, वर्षाताईंना तर कशी पण बोलते, काय पण बोलते, त्याच्यामुळे तिला बोलणं गरजेचंच होतं. आणि जे रितेश सर बोललेले आहेत ते परफेक्ट बोललेत, एकदम भारी बोललेत तिला. तर मला तर ते आवडलं. मराठी बिग बॉस मी खरं सांगू तुम्हाला तर मी सूरज चव्हाणमुळे बघते. मी आत्तापर्यंत म्हणजे मी ऐकत आले होते की मराठी बिग बॉस चालू आहे, मराठी बिग बॉस लागतं, मराठी बिग बॉस आहे, ह्या चॅनलवरती आहे, त्या चॅनलवरती आहे, मराठी कलर्स मराठीवरती आहे. पण मी कधीच मराठी बिग बॉस बघत नव्हती आणि मला ना मराठी बिग बॉस बघायचं म्हणजे इंटरेस्ट नव्हता पण मला मराठी बिग बॉस वगैरे बघायचं. हिंदी बिग बॉस बघायचे पण मराठी बिग बॉस नाही बघायची मी कधीच.
आणि मला असं वाटायचंच नाही की बाबा ते पण एवढं छान असू शकतं मराठी बिग बॉस पण. पण जेव्हा मला समजलं की त्याच्यामध्ये सुरज चव्हाण गेला आहे म्हणून, मग त्याच्यानंतर मी जिओ सिनेमाचा रिचार्ज केला आणि त्याच्यामुळे सूरज चव्हाणमुळे मी मराठी बिग बॉस बघते. तर मला तर खूप भारी वाटतं त्याचं म्हणजे वागणं वगैरे. आणि ते बोलतात ना की माणसांना खेळापेक्षा जास्त माणसाची किंमत करता आली पाहिजे किंवा बोल एक माणुसकी म्हणाल ना तर फक्त त्याच्यामध्ये मला सूरज चव्हाणजवळ दिसते, बाकी कोणाजवळ नाही. आणि त्याला ते झाडू मारणं वगैरे ते मला अजिबात नाही म्हणजे आवडलंच नाही मला, ते बघू पण नाही वाटलं. ते झाडू मारत होता, हाताने कचरा वगैरे भरत होता, ते नाही बघू वाटलं मला. ठीक आहे तो गरिबीतून आलाय वगैरे, पण याचा अर्थ असा थोडी की तुम्ही पाहिजे ते कामं द्याल त्याला किंवा काय म्हणून, असं बरोबर नाही. तर त्याच्यामुळे आणि सूरज चव्हाणबद्दल रितेश सर पण बोलले की तुम्हाला म्हणजे प्रत्येकजण हिंदी बिग बॉसमध्ये पण आणि मराठी बिग बॉसमध्ये पण प्रत्येकाला असं वाटतं की अरे मी असं आहे, मी तसं आहे, मी हे का काम करू, मी ते का काम करू. पण एकमेव सूरज असं आहे की त्याला असं कधीच वाटत नाही की मी झाडू का मारू किंवा मी भांडी का घासू किंवा काय काय, त्याला अजिबात वाटत नाही. म्हणजे त्याच्याजवळ थोडक्यात घमंड नाही. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाजवळ माणुसकी असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ती एकदम भरभरून माणुसकी आहे. भारी वाटतंय मराठी बिग बॉस. तुला कसं वाटतंय? तनिष्का पण कधीच नाही बघायची, तनिष्का पण फक्त मराठी बिग बॉस बघते, ते फक्त कोणामुळे?
सूरज.
सूरज चव्हाणमुळे. आणि जान्हवी, निकी एकदम अजिबात आम्हाला ते आवडत नाहीत आणि मला तर त्यांची ती ओव्हर ॲक्टिंगच वाटते.
निक्की तर कधी कधी बरे होते आणि कधी कधी असे.
हां, आता एकदम विचित्र.
आणि इरिना रेशी अशी.
पण ती तरी मराठी वगैरे बोलण्याचा प्रयत्न करते, हे ते छान आहे त्याचं पण. पण सगळ्यात जास्त मला आवडतं ते सूरज चव्हाण बस.
आणि आज मी ना
आणि सगळ्यात भारी वाटलं की रितेश सरांनी जान्हवीला एकदम चांगली झाडून झाडून काढले आज, मस्त सुनावलंय. आणि तिचा जो बोलत ना एक घमंड उतरवला थोडक्यात. असो, आपल्याला काय, आपल्याला फक्त रोजचं बघायचंच आहे बिग बॉस आणि रोजचं एक तासच असतं तेच बघायचं असतं.
हा
पण काही काही गोष्टी अशा आहेत ना की म्हणजे सूरज चव्हाणला त्या दिवशी पण ती बोलली की काय अक्कल आहे का तुला, असं तसं. अरे स्वतःचा कचरा आहे, स्वतः ते कचऱ्याच्या डब्यावरून झालेलं काहीतरी त्या दोघांचं, स्वतःचा कचरा आहे. त्याने नाही, त्याने झाकलं तर आपण उघडून टाकू शकतो ना, दुसऱ्याची वाट कशाला बघायला पाहिजे. त्याला बोलले त्याला अक्कल, तुला अक्कल आहे का हे ते, त्याची अक्कल काढायला निघालो होते त्या दिवशी. पण ठीक आहे, चला आपलं फक्त बघायचं काम आहे आणि बघूया आज कोण जात आहे कोण राहत आहे बिग बॉसमधून.
हा अगं
ते पण आता थोड्या वेळाने लागेलच बिग बॉस. आणि मॅडमला आमच्या केक बनवायचा होता, पॅन केक, त्याच्यासाठी तिने मला बोलली होती की मम्मी ओरिओ बिस्किट आण, हे आण, ते आण, सोडा आण, बेकिंग वगैरे.
पॅनकेक, बेकिंग सोडा दोन्हीच आणायचे.
हां, पण मी काय आणलं नाही, म्हटलं की जाऊ दे आणि बघूया, कारण आता बिग बॉस लागायच्या अगोदर काय करायचं ते करायचं, त्याच्यानंतर नाही, कारण बिग बॉस आज बघूया काय होतं त्याच्यामध्ये ते.
आज आणायचंय.
मला सगळ्यात जास्त उत्सुकता की आज कोण राहील कोण जाईल. सूरज नाही जायला पाहिजे. माझी एकच इच्छा आहे की सूरज नाही जायला पाहिजे. आणि जान्हवीला जे त्या सर बोलले रितेश सर, ते योग्यच आहे, बोलायलाच पाहिजे. ठीक आहे, तर आता मी स्वयंपाकाचं तर तुम्हाला सांगितलंच की स्वयंपाक मला करायचा नाही आणि मी बसली आहे निवांत, कारण एक मैत्रीण होती ती आली होती आणि ती आत्ताच गेले थोड्या वेळापूर्वी. मग ती चहा वगैरे बनवला आणि तुम्हाला माहिती आहे गॅसवरती सगळं दूध सांडलं, सगळं दूध तुम्हाला दाखवते मी. हे बघा गॅसवर मी ती आले होते, दोघंही आले होते, तिचे मिस्टर पण आले होते आणि ती पण आली होती, हे पण होते घरी. तर इकडे मी दूध गरम करायला ठेवलं होतं, इकडे चहा ठेवला होता आणि माझाच हात लागून सगळीकडे हे बघा हे दूध सांडलंय सगळीकडे, सगळीकडे. इथे खाली पण सांडलंय, इकडे पण, इथपर्यंत पण गेलो होतं. मी सगळं धुवून काढलंय पाण्याने. आता हे मला गॅस परत स्वच्छ करावा लागेल.
मम्मा,
आज स्वयंपाक करायचा नव्हता, स्वयंपाक असून पण मला किचन साफ करावंच लागेल, ते पण माझ्याच चुकीमुळे.
हा मला त्या बेकिंग सोडा आणि ओरिओ
हो का, ठीक आहे. काय म्हणतेस आणू का?
फक्त 6 हे ओरिओ पाहिजेत आणि बेकिंग सोडा तरी आणत नाही.
हो का, हो का. आय तन्मय, काय चाललंय? आणि तुम्हाला माहित आहे का काय करतोस अभ्यास? तुम्हाला माहित आहे इकडे ना, इकडे दिसत नाही सध्या तुम्हाला, इकडे ना अशी मांजर अडकली आहे, तिला ना खाली उतरता येत आहे, तिला खाली पण उतरता येत नाही आणि वरती पण चढता येत नाही, तिथे बसता अडकले.
नाही बरे.
आणि आमच्या इथे कसं ग्रिल लागले त्याच्यामुळे काढता पण येत नाही, ती खाली आहे, हात पण पोहोचणार नाही. तर ती अडकल्यामुळे ना तिला तिथून निघताच येत नाही बाहेर. आणि खूप यांना मी बोलली की आता आजच मला आजच आवाज आला, यांना मी बोलली कोणी असेल तर तिला काढायला सांगा तिथून, काय असेल तर त्यांचं द्या आणि तिला काढायला सांगा. पण बघूया. मी बोलली म्हणजे 2-3 वेळा बोलली यांना मी, आता हे काय करतात काय माहिती, पण ते मांजर ओरडते, एवढी ओरडते ना की आपल्यालाच वाईट वाटतं तिला बघून. त्याच्यामुळे म्हटलं की आता ठीक आहे. तर बोलते
आणि मी पॅनकेक बनवताना दाखवणार आहे आणि हे आणणारच आणणार.
माझी तर बिलकुल इच्छा नाही आज, कारण मी ना कंटाळले आणि मला सकाळी पण लवकर उठायचं असतं यांना डब्बा वगैरे बनवायला.
मी बनवणार आहे ना.
आता पण मला झोप लागली, <laughs> आत्ता पण मला झोप लागले, पण हे काय झोपू देणार नाही. इथं चालू पॅनकेक बनवायचं आहे, पॅनकेक बनवायचं आहे.
बनवायचं.
बघ मांजरीचा आवाज यायला ना परत
रडते.
बंद झाला.
बेकिंग सोडा आणि ओरिओ आणायचं.
आता गप्पच.
आणायचं आहे ग.
मी बनवणार आहे आज, नाही तर मी जाणार आहे.
मी जी लिप बाम लावलाय ना, मी लिपस्टिक लावत होते अगोदर, मी लिपस्टिक बंद केले. लिप बाम आणलेला मी ऑनलाईन मागवलेला, त्याचा कलर एवढा छान आहे ना. हे बघा, तनिष्का आण गं ते दाखवायला पर्समध्ये. त्याचा कलर एवढा छान आहे ना, असं लावल्याबरोबर असं कलर दिसत नाही आणि 10 मिनिटानंतर बघायला ना एकदम असं लिपस्टिक लावल्यासारखं वाटतं आणि नॅचरल पिंक वाटतात ओठ, जे की लिपस्टिक लावायची एवढी काही गरज नाही वाटत, म्हणजे असं नॅचरल बरं वाटतं हे असं, ते एकदम डार्क करण्यापेक्षा नॅचरल ठीक आहे ना. मग आणि ते ऑनलाईन कितीला, मी 140लाच मागवलेलं, जास्त पण नाही. एक ममर्थचा मागवला, ममर्थचं मी बहुतेक तुम्हाला दाखवलं की नाही दाखवलं मला आठवत नाही, पण एक ममर्थचा मागवलेला, दुसरा पण आणला तो. हे बघा, हा ममर्थचा मागवलेला बीटरूटचा, तर हे पण छान आहे, पण मला याच्यापेक्षा छान तो वाटला. हे तर छानच आहे.
ह्याच्या आम्हाला वाटलं ह्याचा कलर आला.
हे बघा, ह्या एवढा छान आहे ना, खोल आहे जरा. हा जेव्हा लावतो ना आपण तेव्हा अजिबात असं म्हणजे वाटत नाही की लावलं म्हणून, आणि 10 मिनिटानंतर तो कलर येतो ना एकदम भारी येतो. आता मी ह्या कधी सकाळी लावलाय, म्हणजे 12-12:30ला लावलाय, तर अजून कलर आहे त्याचा, म्हणून म्हटलं ठीक आहे हाच. आणि मी ऑनलाईन दोन्ही पण ऑनलाईनच मागवलेत.
महा मला दे.
मी नाही, हा पण मी ऑनलाईन मागवला आणि हा पण ऑनलाईन मागवला. तर हे जो आहे ना, तर मी हा दादरमध्ये जेव्हा मध्ये गेले होते शॉपिंगसाठी तेव्हा पण बघितला, पण मला हा नव्हता भेटला, मला बीटरूटचाच पाहिजे होता आणि मला तो नव्हता भेटला, त्याच्यामुळे मग मी हा जो आहे तो हा ऑनलाईन मागवला आणि हा पण ऑनलाईन मागवला. पण मला याच्यापेक्षा हा भारी वाटतो आणि ह्याच्यापेक्षा हा पण चांगला आहे, पण कलरसाठी हा ठीक वाटतो मला, है ना? तुला
मला तर हे वाटतंय, मला
द्या मॅडम, अजून तुम्ही खूप मोठ्या होणार आहात.
तू माझं लावत होती तेव्हा मी असं बोलत होते का त्या?
हो का? तो पण मीच आणला होता.
दाखव.
तर चला आता मी थोडंसं काम तर काही नाही आहे, हां काम आहे, काम नाही असं नाही, काम आहे.
हा मला ते भेटलं म्हणजे.
किचन साफ करायचं मला, विनाकारण दूध सांडल्याने विनाकारण मला किचन स्वच्छ करायचं आहे, बाकी काहीच गरज नव्हती किचन स्वच्छ करायची, पण दूध सांडल्यामुळे आणि माझाच हात लागला असा करून, नशीब त्यांना माहीत नाही दूध सांडलं म्हणून, तर मग त्यांनी लगेच बोललेच नाही, हां सांडलं दूध सांडलं बोलले असते, कारण त्यांना किचन स्वच्छ पाहिजे असं, ते किचनवरती पसारा वगैरे नको असं. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथे थांबवते, हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.